तुम्हालाही मस्त खुसखुशीत जाळीदार अनारसे बनवायचे तर इथं जाणून घेऊयात काही महत्त्वाच्या टिप्स. अनारशांसाठी तांदूळ कोणतं वापरायचं तर जुनं जाड तांदळाचा वापर करायचा. इंद्रायणी राईस सोडून दुसरं कोणतंही तांदूळ तुम्ही अनारशांसाठी यूज करू शकता. तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये 3 दिवस तरी भिजत ठेवायचं. प्रत्येक दिवशी मात्र त्यातलं पाणी चेंज करायचं. चौथ्या दिवशी त्यातलं पूर्ण पाणी निथळून हलकंसं कोरडं करून घ्यायचं आणि मग मिक्सरवर छान बारीक दळून घ्यायचं. पिठामध्ये गूळ घालताना गूळ किसून घालायचा. पिठामध्ये जर गूळ जास्ती झाला तर अनारसे तेलात विरघळतात आणि तोच जर गूळ कमी झाला तर मग पिठामध्ये बाइंडिंग व्यवस्थित येत नाही. पीठ व्यवस्थित मळून पुन्हा 2 दिवस छान मुरून द्यायचं आणि मग तिसऱ्या दिवशी छान असे अनारसे बनवायला घ्यायचे. अनारसे बनवताना बोटांना थोडंसं तूप लावायचं म्हणजे पीठ बोटांना चिकटत नाही. आता अनारसे तळताना अगदी तेल कडकडीत गरम करायचं नाही, मीडियम गरम करून घ्यायचं. गॅसच्या मीडियम फ्लेमवर अनारसे छान खुसखुशीत तळून घ्यायचे. सविस्तर व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर खाली दिलेल्या